नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. जर मंडळी तुम्ही घरी बसले आहात किंवा तुम्ही मॅचिंगचं कलेक्शन ठेवण्याची इच्छा आहे तुमची, तुम्हाला शिलाईचे काम करताय किंवा boutique चं आहे तुमचं, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप बेस्ट असणार आहे. कारण त्याला तुमच्यासाठी मी घेऊन आली मॅचिंगचं कलेक्शन. त्याच्यात तुम्हाला blouse पीसची व्हरायटीज मिळणार आहे, अस्तर मिळणार आहे, fall मिळणार आहे, पेटीकोट मिळणार आहे. म्हणजे जर मॅचिंगचं आपल्याला डेली वेअरसाठी लागतं, हे असं नाही आहे की दोन महिने तीन महिन्यांनी आपण वेअर करू, हे रोजचं वापरण्यासाठी आपल्याला लागतं. तर बघू शकता टेबलवर मी थोडेसे सॅम्पल्स तुमच्यासाठी आणले, पेटीकोट असो किंवा blouse पीसची व्हरायटीज असो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मंडळी मी कुठल्याच प्रॉडक्टचा रेंज नाही सांगणार आहे. जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा खूप सुंदर आहे ब्रॉकेट blouse आहे, अगदी सुंदर ऐंशी सेंटीमीटरचं तुम्हाला blouse पीस मिळणार आहे. एक मीटरचं जर पाहिजे असेल तर त्याच्यात तुम्हाला प्लेन येणार आहे blouse पीस, ते तर मी तुम्हाला नेक्स्ट कलेक्शनमध्ये दाखवून देईल. तुम्ही बघू शकता ब्रॉकेट blouse अगदी सुंदर आहे. तुम्हाला या पद्धतीने याच्यात तुम्हाला कलरच्या सगळे दहा पीसेसचं सेट घ्यावं लागतं, कंपल्सरी तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घेणं जरुरी आहे. आणि हा एक जो प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते blouse पीस अस्तर वगैरे, हे हे कलेक्शन असं आहे की कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही जास्तीत जास्त फायदा मिळवू शकता. त्याच्याने काय होतं, कारण ह्या साड्या नव्हेत, कारण हे मॅचिंगचं कलेक्शन आपल्याला रोज वेअर करायला लागतं, रोज कोणाला म्हणजे देणे घेण्याचं. आता मार्गशीर्ष महिना चालू झालाय, त्याच्यात blouse पीस पण असं गिफ्ट म्हणून देतात, तर ते पण तुम्हाला हे कॉन्सेप्ट खूप सुंदर असणार आहे. बिझनेस म्हटला की आपण विचार करतो की नेमकं कुठला करायचा बिझनेस, असा अशी एक गोष्ट आहे की त्याच्यात आपल्याला फायदा मिळतो आणि कपड्याचा बिझनेस म्हटला म्हणजे त्याच्यात आपल्याला फायदा मिळणारच आहे. बघा खूप सुंदर आहे, गोल्डन कलर कॉमन असणार आहे आणि याच्यात जे गुलाबाच्या फुलांची प्रिंट दिली ती सगळे वेगळे असणार आहे. आता कसं प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या पद्धतीने तुम्हाला कलर ऑप्शन डिझाईन सगळे ठेवावं लागतात. काय होतं ना, कस्टमर कुठलंही कस्टमर काहीही मागू शकतात, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या हिशोबाने ते आपल्याला ठेवणं जरुरी असतं. जसं आम्ही सगळ्या गोष्टी मेंटेन करून ठेवल्या तसं तुम्हाला ठेवणं जरुरी आहे. आता बघा हे खूप सुंदर आहे, गोल्डन मध्ये अगदी सुंदर असं टू टोन मटेरियल मध्ये येऊन जाणार आहे, अगदी छान आहे. गुलाबाच्या फुलाचं प्रिंटिंग येणार आहे. याच्यात कलर चार्ट तुम्ही बघा, अगदी सुंदर कलर चार्ट येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते अगदी एक एक तुम्ही बघू शकता, गोल्डन आहे, हिरवा, चॉकलेटी, नेव्ही ब्लू, ऑरेंज, टोटल म्हणजे जे रेग्युलर कलर आपल्याला लागतात ते तुम्हाला कलर मिळून जाणार आहे. पण म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे पण तुम्ही इथून प्रॉडक्ट घेतात तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं, एकापेक्षा एक कलेक्शन इथे मिळतं. फ्लावर प्रिंट असो, ब्रॉकेटचा असो किंवा सिम्पल सोबत डेली वेअरच्या हिशोबाने प्लेनचं हवं असेल तेही तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. पण सेट वाईज सगळे कलेक्शन तुम्हाला घ्यावं लागतं. बघा किती सुंदर आहे पटोला प्रिंटमध्ये या सुंदरसं कॉन्सेप्ट येऊन जाणार आहे मल्टी कलरचं. आणि याच्यात एक खास गोष्ट आहे की या बंचमध्ये तुम्हाला सगळ्या प्रिंट जे आहेत ना सगळ्या वेगवेगळ्या येऊन जाणार आहे, म्हणजे खूप सुंदर आहे. तुम्ही वेगवेगळ्या रेटमध्ये पण सेल करू शकता. असं बंच तुम्हाला घ्यावं लागतं. दहा पीसचा सेट आहे.
मिनिमम दहा पीस तुम्हाला घ्यावेच लागतात आणि मिनिमम ऑर्डर तुमचं वीस ते पंचवीस हजारापर्यंत पाहिजे, कारण इथं आल्यानंतर कस्टमर आमच्याशी डिस्कस करतात की मॅडम आम्हाला फक्त पाच हजाराचं घ्यायचं आहे किंवा दोन बंडल घ्यायचे, तर प्लीज तर त्याच्यासाठी कॉल नका करू. ॲटलिस्ट तुम्ही व्हिजिट थ्रू जरी आले तरी तुम्हाला सगळी व्यवस्थित सर्व्हिस दिली जाते. असं नाही की तुम्हाला बिझनेस करायचा आहे किंवा घरगुती महिला आहे त्यांना इच्छा असेल तर नक्की तुम्हाला सजेशन दिलं जातं की तुम्ही का असं ना वीस पंचवीस हजाराचा अमाऊंट जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तर तुमच्यासाठी फायदेदायक असतं, कारण तुमच्याकडे व्हरायटीज बनते, तुमच्याकडे रेंज बनून जाते. कारण असं रेंज ठेवा की जेणेकरून तुमचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला मी नेक्स्ट कलेक्शन दाखवते. असं प्लेन blouse पीस येणार आहे, याच्यावर तुम्हाला असं लेसचं कॉन्सेप्ट येणार आहे, खूप सुंदर आहे. आता देणे घेण्यासाठी जर म्हटलं आयरांसाठी साड्या घेतो त्याच्या जोडीला काही ठिकाणी म्हणजे काही गाव आहेत, काही सिटी आहेत त्यांच्यामध्ये साडीसोबत असं प्लेन blouse पीस पण दिलं जातं. तर blouse पीस जर तुम्हाला ब्रॉकेटचं हवं असेल या पद्धतीने तर ब्रॉकेटचं blouse पण तुम्हाला असं या पद्धतीने मिळून जाणार आहे. आता blouse पीस म्हटलं की क्वांटिटी रिक्वायरमेंट असते. आता घरगुती महिला मी मगाशीच म्हटली प्लेन blouse पीस असो किंवा ब्रॉकेटचा blouse पीस असो, असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्ही तुमच्या तुमच्या दुकानात ठेवू शकता. फक्त जर ब्लॅकमध्ये हवं असेल, हे बघा ब्लॅकसाठी पण तुम्हाला खूप सुंदर आहे, अगदी छान प्युअर कॉटनमध्ये ही व्हरायटी घेऊन जाणार आहे. पण याच्यात तुम्हाला चाळीस ते पन्नास पीसेसचा सेट बन असतो, तर तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं. जर आपण पेटीकोटची व्हरायटीज बघायला गेलं तर खूप सुंदर आहे. पेटीकोट पण प्युअर कॉटनमध्ये येऊन जाणार आहे, अगदी सुंदर कॉन्सेप्ट येऊन जाणार आहे. हे पण हे कॉन्सेप्ट असं आहे की आपल्याला पण डिलिव्हरीसाठी लागतंच, त्याच्यासाठी हे कॉन्सेप्ट असं आहे गरजू म्हणजे एकदम गरजेची गोष्ट आहे. पेटीकोट असो, blouse पीस असो, म्हणजे अस्तर असो, fall असो, ह्या ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्याच आहे. जसं आपल्याला दिव सकाळ संध्याकाळ झोप, खाणं, जेवण वगैरे आपल्याला जरुरी आहे, तसं हे पण आपल्यासाठी खूप जरुरी आहे, आपल्याला लागतंच, हे डिलिव्हरीसाठी पाहिजेलच असतं आपल्याला त्या पद्धतीने. जर तुम्हाला अस्तर हवं असेल मंडळी तर या पद्धतीने तुम्हाला कॉटनमध्ये अस्तर येऊन जाणार आहे. अगदी सुंदर ॲपल कंपनीचं तुम्हाला कॉटन रुबिया असं याच्यात तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. अगदी सुंदर आहे, कॉटनमध्ये मिळणार आहे, म्हणजे बाहेर तुम्ही विकू शकता आणि मार्जिन चांगल्यात चांगली मिळू शकतात. आणि blouse पीस, अस्तर वगैरे हे जे कॉन्सेप्ट आहेत ना मंडळी, याच्यात तुम्ही शंभर दीडशे रुपये असे नाही कमवू शकत, कारण काय हे मॅचिंगचं कलेक्शन आहे, साडी नव्हे. तो तुम्ही बॅक साईडला बघू शकता, लाईव्ह कस्टमर चाललंय तर असं व्यवस्थित त्यांना सर्व्हिस दिली जाते, व्यवस्थित समजवलं जातं. ॲक्च्युली ते कलेक्शन बघताय सिल्कची व्हरायटीचं, तुम्ही पण असं सिल्कचं पण ठेवू शकता, प्रिंटेडचं पण कलेक्शन आहे, डाईडचं कलेक्शन आहे, म्हणजे तुमच्या एरियात किंवा तुमच्या सिटीमध्ये तुमच्या गावात जे चालत असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि एकदम ट्रस्टेबल कंपनी, तुम्ही बिंदास होऊन इथं बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नक्की Jalan Mega Mart सोबत कनेक्ट व्हा. तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन, एकापेक्षा एक व्हरायटी इथं मिळणार आहे. Sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic वेअरपर्यंत total variety इथं मिळणार आहे. अजिबात उशीर नका करू, अजिबात घाबरू नका, एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडा, आपला बिझनेस फटाफट चालू करा. याच्यातला प्रॉडक्ट आवडलाच असेल तर त्याचा नक्की स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मंडळी. तर आशा करते हा वाला व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.